नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Shrimati ज्योती लक्ष्मण साळवे यांची सरपंच पदे binvirodh निवड. सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथील sarpnch श्रीमती ज्योती बापूराव काकडे यांनी मागील काही दिवसापूर्वी आपल्या sarpnch पदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे वांगी ग्रामपंचायतची sarpnch पदाची जागा रिक्त झाली होती. दिनांक तेवीस जून रोजी प्रशासनाच्या आदेशानुसार वांगी बुद्रुक येथील ग्रामपंचायत कार्यालयात sarpnch पदासाठी निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. यावेळी sarpnch पदासाठी श्रीमती ज्योती लक्ष्मण साळवे यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आल्यामुळे त्यांची sarpnch म्हणून binvirodh निवड करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य पोपट साळवे, माधवराव तायडे, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती ज्योती काकडे, वैशाली काकडे, परिगाबाई काकडे, रुखसार शाह उपस्थित होते. यावेळी श्रीमती ज्योती लक्ष्मण साळवे यांची सरपंचपदी निवड झाल्याचे प्रशासकीय अधिकारी यांनी जाहीर केल्यानंतर नवनिर्वाचित सरपंचाच्या गावकऱ्यांच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी तसेच गुलालाची उधळण करत पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. sarpnch पदाची निवडणूक प्रक्रिया भराडीचे मंडळ अधिकारी एस एल जयस्वाल, तलाठी पी एन तायडे तसेच ग्रामसेवक एल आर कोळे या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. सदरील sarpnch निवडणूक प्रक्रियेदरम्यान सिल्लोड तालुक्यातील पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांच्या आदेशानुसार भराडी बीट जमादार यतीन कुलकर्णी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी माजी उपसरपंच Bapu Kakade, Balu Salve, society vice chairman Raghunath Salve, सोसायटीचे माजी चेअरमन संतोष साळवे, रो ग्राम रोजगार सेवक सुरेश साळवे, नारायण काकडे, भगवान साळवे, उत्तम साळवे, गणेश साळवे, गंगाधर साळवे, जयबास पठाण, जुम्मा शाह, आबा साळवे, कैलास काकडे, संजय साळवे, नानासाहेब गायकवाड, संदीप साळवे, तातेराव काकडे, जीवन नैनव, गणेश काकडे, विजय साळवे, सागर साळवे, योगेश पवार, दीपक काकडे, नईम पठाण, गजानन साळवे यांच्यासह आदी गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Onedaynews ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.